आणि कल्याणमधल्या या संपूर्ण प्रकरणानंतर मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी संताप व्यक्त केलाय. या संपूर्ण घटनेसंदर्भात कल्याणमधले आमदार आणि खासदार बोलत का नाहीत हा सवालही raj thackeray यांनी उपस्थित केलाय. मनसैनिकांनी थैमान घातलं तर आमच्याकडे बोट दाखवू नका असा इशारा सुद्धा raj thackeray दिलाय. या संपूर्ण प्रकरणाबाबत भाष्य करत असताना raj thackeray यांनी नेमकं काय म्हटलंय बघूयात. ही जी महाराष्ट्र द्वेषींची नवी पिलावळ इथे गेली काही वर्ष कळवळायला लागली आहे, ज्यांचा डोळा इथल्या जमिनीवर आहे त्यांना वेळीच ठेचलं पाहिजे. मंत्रीपद महाराष्ट्राची उपभोगणार, परंतु त्याच भूमिपुत्राला तुमचा आधार नसणार. तुम्हाला तुमचा मराठी बांधव सोडून हे असले मुजोर जास्त जवळचे का वाटतात? हिंदू म्हणून आज आपण एकत्र आलं पाहिजे हे ठीक आहे, पण हिंदू म्हणून एकत्र येत असताना प्रत्येक राज्यामध्ये तिथली भाषा, तिथली स्थानिक माणसं, तिथली संस्कृती यांना चिरडण्याचा प्रयत्न होता कामा नये. हिंदुत्व आम्हीही पूजतो.